नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Voice Of Ashokaमध्ये. सूत्रसंचालन, व्याख्यान, भाषण, व्यक्तिमत्व विकास यांसारख्या विविध विषयांवर मार्गदर्शन करणारं आपलं हक्काचं व्यासपीठ. मित्र हो, एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती अर्थातच त्रिशताब्दी जयंती महोत्सव संपूर्ण भारतवर्षात मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने आपणा सर्वांना मार्गदर्शक ठरेल अशी लेटेस्ट मराठी सूत्रसंचालन स्क्रिप्ट घेऊन आलोय. तत्पूर्वी आपण अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस अवश्य करा, म्हणजे ताजे अपडेट्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहतील. कार्यक्रमाची रूपरेषा, कार्यक्रम प्रस्तावना व शाब्दिक स्वागत, अध्यक्ष निवड, अतिथी निवड, दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन, स्वागत सत्कार सोहळा, मान्यवर मनोगते, अध्यक्षीय भाषण, आभार प्रदर्शन यामध्ये आवश्यकतेनुसार काही कार्यक्रम आपण जोडू शकतो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त मंचावर उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर, अहिल्यादेवींच्या कार्याने प्रेरित होऊन त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित सर्व श्रोतेगण, आपणा सर्वांचं या जयंती उत्सव सोहळ्यात मनपूर्वक स्वागत. इतिहासाच्या पानांमध्ये अनेक पुरुष राजांच्या मर्दान्या कहाण्या झळकतात, परंतु स्त्री कर्तृत्वाची नोंद फार विरळ आढळते. पण अठराव्या शतकात एक असं तेजस्वी स्त्रीरत्न होऊन गेले ज्यांना ओळखण्यासाठी इतिहासाच्या ग्रंथांची पानं चाळण्याची गरज नाही, कारण त्यांचं कर्तृत्व आजही जिवंत आहे. कधीतरी प्रवासाला निघालात तर काही गोष्टी आवर्जून रस्त्याने बघा. प्रवासाच्या वाटेवर लागतील बारव, ज्या पावसाळा उन्हाळा ओलांडूनही श्रद्धेचं पाणी वाहवत ठेवतात. दिसतील घाट, जिथे भक्त निवांत डोळे मिटून पाण्यात देव शोधतात. आढळतील डौलाने उभी असलेली मंदिरे, जी कधी जिहादी आक्रमणाने नेस्तनाबूत झालेली होती. अन्नछत्र, धर्मशाळा, विहिरी, ज्या आजही वाटसरूंच्या पायथ्याशी दया आणि सेवाभावाने झुकतात. हे सर्वजण ज्यांच्या अमर कर्तृत्वाचं बोलकं स्मरण आहेत, त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. अहिल्यादेवी होळकर फक्त राज्यकर्त्या नव्हत्या, तर रयतेच्या दुःखावर फुंकर घालणाऱ्या मायेचा सागर होत्या. त्या माळवा प्रांताच्या राणी असल्या तरी आदर्श प्रशासन, चोख न्याय आणि जनतेचे कल्याण ह्या कार्यनीतीमुळे संपूर्ण राष्ट्राने त्यांना राजमाता म्हणून स्वीकारले.
अहिल्यादेवींचं जीवन म्हणजे प्रेरणादायी तेजाचा एक प्रकाशस्तंभ आहे, जो आजही सांगतो की सेवा हीच खरी सत्ता आणि माणुसकी हाच खरा धर्म. आणि ह्याच विचारांचे पाईक म्हणून आज आपण सर्वजण या मातेच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी येथे उपस्थित झालो आहोत. या निमित्ताने मी पुन्हा एकदा उपस्थित सर्व मान्यवर आणि श्रोतगणांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. अध्यक्ष ही केवळ खुर्ची नव्हे, ती एक जबाबदारी आहे, एका दीपस्तंभासारखी जी संपूर्ण कार्यक्रमाला प्रकाशमान करते. आज आपण ज्या दिव्य, पुण्य आणि प्रेरणादायी कार्यासाठी एकत्र आलो आहोत, त्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पर्वणीचे अध्यक्षस्थानही असेच अर्थपूर्ण असले पाहिजे, जिथे कर्तृत्व आहे, कळकळ आहे आणि कार्यशैलीत नेतृत्व आहे, असं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय श्री श्रीमती यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं ही नम्र विनंती. आपले सामाजिक कार्य, संस्कृतीशी असलेली बांधिलकी आणि समाजमनाशी असलेली नाळ यामुळे आपल्या अध्यक्षतेखाली हा सोहळा अधिक प्रभावी, अधिक अर्थवाही ठरेल याबाबत मला पूर्ण खात्री आहे. अतिथी म्हणजे केवळ आमंत्रित व्यक्ती नव्हे, तर त्या कार्यक्रमाच्या गौरवशाली क्षणांना साक्ष देणारे सन्मान्य साक्षीदार असतात. त्यांचे विचार, अनुभव आणि मार्गदर्शन कार्यक्रमाच्या अंतरंगात एक नवा प्रकाश टाकतात. समाजकार्य, शिक्षण, प्रशासन, कला, साहित्य आणि संस्कृती या क्षेत्रांमध्ये आपला ठसा उमटवून जनमनात विश्वास संपादित करणारे अनेक मान्यवर आज ह्या गौरवशाली क्षणाचे अतिथी म्हणून उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांचे टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूयात. तेजोमय सृजनाचा पहिला किरण म्हणजे दीप, ज्ञानाचा, श्रद्धेचा आणि संस्कृतीचा प्रतीक. अंधकार दूर करणारा आणि अंतकरणात नवप्रकाश जागवणारा हा दीप. दीप म्हणजे जणू कर्मयोगाचं स्फुल्लिंग आणि प्रतिमा म्हणजे त्या दिव्यत्वाचं साकार रूप. आज या पवित्र त्रिशताब्दी जयंती उत्सव कार्याचा शुभारंभ करताना आपण प्राचीन भारतीय परंपरेनुसार दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यासाठी सज्ज होतोय. मी सादर विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, प्रमुख अतिथी व मंचावरील सर्व मान्यवर यांनी दीप प्रज्वलन व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून या पवित्र सोहळ्याचा मंगल प्रारंभ करावा. दीप प्रज्वलनाने आपण प्रकाशाचा मार्ग दाखवला, प्रतिमा पूजनाने इतिहासातील तेजस्वी अध्यायाला नमन केलं आणि आता वेळ आली आहे आपल्या कार्यक्रमातील त्या तेजोमय व्यक्तिमत्वांचं मनपूर्वक स्वागत आणि सन्मान करण्याची. हे स्वागत केवळ औपचारिक नाही, तर हे आहे कृतज्ञतेचं द्योतक. हे आहे त्या योगदानाची पावती ज्यांनी आपलं आयुष्य समाजसेवा, शिक्षण, प्रशासन, साहित्य, कला किंवा नेतृत्व या क्षेत्रांना अर्पण केलं.
स्वागत म्हणजे केवळ हार शाल देणं नव्हे, तर त्याग, ज्ञान आणि कर्तृत्वाला वंदन करण्याची एक नम्र परंपरा आहे. या ठिकाणी मान्यवरांची नावे घेत एक एक करत सत्कारासाठी आमंत्रण द्या. मान्यवर मनोगतांपूर्वी करावयाची प्रस्तावना. ज्यांच्या शब्दात अनुभवाची शिदोरी असते, ज्यांच्या विचारात समाज परिवर्तनाची दिशा दिसते आणि ज्यांचं व्यक्तिमत्वच प्रेरणादायी असतं, अशा मान्यवरांचं मनोगत म्हणजे संपूर्ण सभेसाठी एक अनमोल वैचारिक भेटच असते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंतीच्या पावन सोहळ्यात आपल्यामध्ये उपस्थित आहेत काही द्रष्टे, कर्तृत्ववान आणि समाजशील मान्यवर, ज्यांच्या शब्दांतून आज आपण अहिल्यादेवींचे गौरवपर कार्य जाणून घेणार आहोत आणि प्रेरणाही घेणार आहोत. तेव्हा मी सादर आमंत्रित करतो सन्मान्य श्री सौ यांना की त्यांनी मंचावर येऊन आपले मौलिक विचार, अनुभव आणि आशीर्वादाचे शब्द श्रोत्यांसमोर मांडावेत. अध्यक्षीय भाषणानंतर करावयाचे आभार प्रदर्शन. आजचा हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंती सोहळा हे केवळ एक आयोजन नव्हतं, तर हा होता आपल्या संस्कृतीचा उत्सव, इतिहासाची जपणूक आणि एका तेजस्वी स्त्रीरत्नाच्या कार्याला नतमस्तक होण्याचा दिव्य सोहळा. हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला तो फक्त एकट्याच्या प्रयत्नांमुळे नव्हे, तर अनेक हातांनी, अनेक मनांनी आणि अनेक प्रेमळ साथींनी मिळून एकत्रितपणे उभा केलेल्या या संस्कृती मंदिरामुळेच. आता वेळ आली आहे त्या सर्वांचं ऋण व्यक्त करण्याची, ज्यांच्या सहाय्याने, मार्गदर्शनाने आणि सहकार्याने हा कार्यक्रम संस्मरणीय झाला. तेव्हा आभार व्यक्त करण्यासाठी मी श्री श्रीमती यांना सादर आमंत्रित करतो. मनोगत किंवा भाषण या दरम्यान सूत्रसंचालक खालील दृष्टांत किंवा दाखल्यांचा वापर करू शकतो. प्रजासुखे सुखम राज्ञा प्रजानां तु हिते हितम, नात्मप्रियम हितम राज्ञा प्रजानां तु प्रियम हितम. प्रजेच्या सुखातच राजाचे खरे सुख आहे. राजाला काय प्रिय आहे हे महत्त्वाचे नसून जनतेला प्रिय असणाऱ्या गोष्टी राजाच्या हातून घडल्या पाहिजेत. चाणक्यांना अपेक्षित रामराज्याची ही संकल्पना आपल्या प्रजाहित दक्ष कार्याने आचरणात आणणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांचे इतिहासातील कर्तृत्व असामान्य आहे. आपल्या कुटुंबाची जबाबदारी निष्ठापूर्वक पार पाडणाऱ्या एका स्त्रीवर एकामागून एक संकटाचे पहाड कोसळत असताना राज्यकारभाराची सूत्रे जेव्हा सोपवली जातात, तेव्हा ते राज्य इमान इतबारे जनतेच्या कल्याणासाठी कसे चालवले जाते याचे मूर्तिमंत विद्यापीठ म्हणजे कर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर होय. मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित राजस्थानमधील राजेंद्र सिंह अहिल्यादेवींच्या पाणी व्यवस्थापनाच्या तंत्राबाबत म्हणतात, भारताच्या ज्ञात इतिहासात पाणी व्यवस्थापनाचे तंत्र जर कोणी जाणले असेल तर ते फक्त अहिल्याबाई होळकर यांनीच. अहिल्यादेवींच्या ह्या महेश्वर विकासाच्या धोरणावर प्रसिद्ध शाहीर अनंत फंदी म्हणतात, शहर गुलजार बहुत बाजार हजारो दुकाने, लक्षापती सावकार भारी भारी माल खजिना स्वस्त, खस्ता सुकाळ नाही दुष्काळ बाळवृद्ध प्रतिपाळ करीती, गरीब गुरीब कंगाल गांजले अडले भिडले त्या देखोनिया अन्नछत्र सरी सारखे, नाही पाहिले पारखे नयनी महेश्वर क्षेत्रपुर. परमेश्वराने माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे ती म्हणजे रयतेचे कल्याण. सामर्थ्य आणि सत्तेच्या जोरावर मी येथे जे काही करत आहे त्याचे उत्तर मला परमेश्वरापाशी द्यावे लागणार आहे. हा ईश्वरीय धाक मनी ठसवून अहिल्यादेवींनी चोखपणे राज्यकारभार चालवला. कर्तव्यात कोणतीही कसूर न करणारी, धर्मपरायण, रणांगण असो की राजकारण, प्रत्येक क्षेत्रात मुत्सद्देगिरीने निर्णय घेणारी, समाजहितासाठी आपलं सर्वस्व अर्पण करणारी न्यायप्रिय लोकमाता, आपल्या आदर्श कल्याणकारी राज्यकारभाराने जनतेच्या मनात वसलेली एकमेव राज्यकर्ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर होय. मित्रांनो, आशा आहे आजची सूत्रसंचालन स्क्रिप्ट आपणास नक्कीच उपयुक्त ठरेल. आजचा अँकरिंग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो इतरांनाही शेअर करा, म्हणजे गरजूंना त्याचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओबद्दल आपल्या प्रतिक्रियांची कमेंटमध्ये प्रतीक्षा असेल. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. Thank you very much.